सर नमस्कार, बोला, काय सांगाल आपण?
नमस्कार. आज आम्ही सर्वजण तळेगाव चाकण रस्त्याच्या झालेल्या दुर्दशेबद्दल प्रशासनाला जाग आणण्यासाठी या ठिकाणी आमरण उपोषणाला बसलेलो आहे. आमच्या सर्वांच्या वतीने आठ दहा दिवसापूर्वी सदर खात्याला पत्र दिलं होतं की लवकरात लवकर खड्डे बुजवण्यात यावे, परंतु त्यांनी असं पत्र दिलं की सात तारखेला आम्ही काम चालू करू. आमची मागणी अशी होती की पाऊस झाल्या झाल्या त्वरित खड्डे बुजवण्यात यावे, जेणेकरून आगामी काळात होणारे त्यामुळे होणारे अपघात टळतील आणि जीवितहानी टळेल. कारण गेल्या अनेक वर्षांपासून तळेगाव चाकण रस्त्यावर या खड्ड्यांच्यामुळे बरेचसे अपघात झालेले आहेत. त्यात अनेक विद्यार्थी, महिला, ज्येष्ठ नागरिक यांना आपला जीव गमवावा लागलेला आहे. आणि असं किती दिवस चालणार? अनेक वेळा आनंद आंदोलनं झाली, पत्रव्यवहार झाला, परंतु केवळ तोंडाला पानं पुसण्याचं काम या प्रशासनाने केलेलं आहे. प्रशासन पूर्णपणे ढिम्म झालेले आहे आणि याचाच निषेध म्हणून आम्ही हा आमरण उपोषणाचा मार्ग अवल अवलंबलेला आहे. आत्ताच सांगितल्याप्रमाणे उद्या सकाळी अकराच्या नंतर आम्हाला शब्द देण्यात आला की आम्ही काम चालू करू, परंतु जर हे काम चालू झाले नाही तर निश्चितच आम्ही या ठिकाणाहून उठून त्या प्रत्येक खड्ड्यात एक कार्यकर्ता तिथून बसून राहून आणि रास्ता रोको करू. मी तळेगाव नागरिक बंधू भगिनींना आवाहन करतो की आपल्यासाठी हा सर्व खटाटोप चाललेला आहे. तळेगाव चाकण रस्त्यावरनं अनेक जण Chakan M I D C असेल, Navla Kumbhare M I D C असेल, अनेक जण कामाला जातात. कामाला जाताना येताना त्यांना जी अवस्था बिकट होत असते त्याचे आम्ही सर्वजण साक्षीदार आहोत. तर या सर्व लोकांना आम्ही आवाहन करतो की आपल्या सर्वांच्या सोयीसाठी तळेगाव चाकण रस्ता हा चांगला व्हावा यासाठी या आंदोलनाला पाठिंबा द्या. उद्या हे जर का काम चालू झालं नाही तर प्रत्येक खड्ड्यामध्ये एक कार्यकर्ता अशा पद्धतीने आम्ही तर बसणार आहोत, परंतु नागरिकांनी जर या आंदोलनाला पाठिंबा दिला आणि मोठं जनआंदोलन उभं राहिलं तर नक्कीच प्रशासनाला वाकावं लागेल आणि आपल्या या सर्व गोष्टींना यश येईल. तरी मी पुनश्च एकदा तळेगाव नागरिकांना विनंती करतो की आपण उद्या या आंदोलनास पाठिंबा देण्यासाठी बहुसंख्येने यावं आणि आम्हाला साथ द्यावी. तसेच आत्ता सांगितल्याप्रमाणे चाकण येथेही तारीख नऊ तारखेला हां तो आंदोलन होणार आहे.
नऊ नऊ ऑक्टोंबर.
त्याची पुढील माहिती आपल्या चाकण येथील सरपंच गणेशजी नाणेकर या ठिकाणी आलेले आहे, ते या आंदोलनाबद्दल विस्तृत माहिती देतील. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.